पण आणि जोरदार काम चालू आहे गणपतीचा सुद्धा. बघा इकडे दिसत असेल तुम्हाला. यशीव तर बघतच राहशील तुम्ही निसता गणपती. गणपती नाही तर कारखाना सुद्धा बघशीव. या नक्की विजिट करा. तर मित्रांनो आपण श्री समर्थ कला मंदिर या कारखान्यामध्ये आहोत. तर आता गणपतीचं काम भरपूर जोरदार चालू आहे आणि इकडं आपले रोहन दादा आहेत, त्यांची थोडीफार आपण मुलाखत घेऊया.
ते साधारणतः आपण एक 40 ते 45 दिवस अगोदरपासून आपण पेंटिंगचं काम सुरुवात करतो आणि त्याच्यामध्ये साधारणतः पेंटिंगच्या वेळेला आपण एक 12 ते 15 कारागीर किंवा त्याहूनही अधिक कारागीर घेऊन आपण ते काम करतो पूर्ण. त्यामुळे
तुमच्या घरी किती दिवस असतो गणपती?
5 दिवस.
5 दिवस. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आपण आज आहोत श्री समर्थ कला मंदिर या कारखान्यामध्ये आहोत मित्रांनो. तर भरपूर दिवस पाऊस पडत होता, तर आज आपण आलो आहे मित्रांनो कारखान्याची व्हिडिओ बनवायला आणि वगैरे मूर्त्या बनवल्या जातात. तर आज त्यांचीच आपण माहिती वगैरे घेणार आहोत, थोडीफार मुलाखत रोहन दादाची. तर तुम्ही व्हिडिओ मित्रांनो पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करतो इथूनच आता. तर श्री समर्थ कला मंदिर आहे, इकडं बॅनर लागलाय बघा, इथं आतमध्ये कारखाना आहे. तर आपण आतमध्ये जाऊया कारखान्यामध्ये. तर चला पटकन आतमध्ये जाऊया. आणि इकडं कधी आलेत ना का पहिलं म्हणजे हा मोठा मारुती तुम्हाला इथं दिसेल बघा, मोठा मारुती आहे, मोठा वाघ पण आहे. तर आपण आतमध्ये आलोय, आतमध्ये काम चालू आहे बघा गणपतीचा. तर बघा एवढा मोठा गणपती उचलत आहेत चौघाजण. सूरज आहे, सुल्या आहे, रोहित आहे, बंटी आहे. बराच मोठा गणपती आहे. एक गणपती उचलायला किती धडपड असतं बघा इकडे. हर्षा इकडं गोल्डन करत आहे. शेडिंग करता का? शेडिंग करत आहे संतोष दादा.
आता थोडेच दिवस राहिलेत ना गणपती. तुमच्या घरी किती दिवस असतो गणपती?
5 दिवस.
5 दिवस. किती वर्ष काम करत आहो इथं सांगा, मला माहिती आहे.
20-25 वर्ष.
इकडे सुल्या दादा आहे. सुल्या दादा पण भरपूर काम करते गणपतीचा. काय सुल्या दादा कसे आहेत?
मस्त एकदम.
आता कुठे होते गणपती करायला?
बँगलोर.
बँगलोरला. बँगलोरवरून डायरेक्ट इकडे मजगावला आलेत मामांकडं.
हे बाप्पांच्या टी-शर्ट आहे. कॅमेरा ओपन. मुद्दा तोच आहे हो, मुद्दा तोच झाला आहे.
आपण तो निनाद काका इकडचे.
कसं आहे, पटकन बसला असताना तर चांगला आला असता. मी चाल बघते, मी डिसिजन घेतो आणि तुला फोन करते मग. हां, हे जमते का या गणपतींचा काय करता?
सगळे गणपती तयार झालेत ना हे? बघा इकडे सगळे गणपती पॅकिंग करून ठेवतात, पिशव्या वगैरे लावतात.
म्हणजे भरला गेल्यावर कचरा बसत नाही.
कचरा वगैरे उडतो. हा एक आता आखणी करून गणपती झालाय, तर ह्याला पण मस्त पॅकिंग करून ठेवतात. पावसात न्यायचा पण टेन्शन नाही ना.
ओके. बरं.
नमस्कार मित्रांनो, आपण आलोय श्री समर्थ कला मंदिर या कारखान्यामध्ये आलोय.
भिजत नाही ना?
तर बघू शकता इकडे गणपती आपल्याला दिसत आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असतो काय आपण गणपती कारखान्याचा सुद्धा आपण व्हिडिओ बनवत असतो. जोरदार पाऊस पडत आहे, 2-3 दिवस भरपूर पाऊस पडत आहे. तर बोलू आज कारखान्याची भेट घेऊया पावसात पण. आणि जोरदार काम चालू आहे गणपतीचा सुद्धा. बघा इकडे दिसत असेल तुम्हाला. यशीव तर बघतच राहशील तुम्ही निसता गणपती. गणपती नाही तर कारखाना सुद्धा बघशीव. या नक्की विजिट करा. यशीव तर बघतच राहशील.
तर मित्रांनो, आपण श्री समर्थ कला मंदिर या कारखान्यामध्ये आहोत. तर आता गणपतीचं काम भरपूर जोरदार चालू आहे आणि इकडं आपले रोहन दादा आहेत, त्यांची थोडीफार आपण मुलाखत घेऊया. देतीलच आपल्याला मुलाखत, तर थोडीफार मुलाखत घेऊया. इथं आखणी काम चालू आहे त्यांचं. तर दादांना आता विचारतो, दादा पण काम करतात. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आखणी काम तुम्ही आता चालू केलात?
हो, आता आखणी चालू आहे आता.
तर काय आपल्याला सांगू शकता आपले मित्रमंडळींना?
हो, आखणीबाबत बोलायचं झालं तर हा महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामुळे सगळ्या कामांच्या समवेत आखणी ही महत्त्वाची आपल्याला करावी लागते. तर कसं आहे, आपलं वर्षभर काम चालू असतो, त्याच्यामुळे आपल्या कामाचा लोड हा कितीही असला तरी आपण वर्षभरामध्ये जशा काय होतील तशा आपण कच्च्या मूर्त्या रेडी करतो. हां, त्याच्यामुळे कामाचा लोड आपल्याला तेवढाच जाणवत नाही. त्याच्यानंतर आपल्याकडे कारागीर पण भरपूरसे आहेत. म्हणजे साधारणतः आपण ह्या सीझनला एक 15 एक कारागीर आपण करतो ठेवतो. हां, त्याच्यानंतर वर्षभरात आपले 7-8 कारागीर हा रेग्युलरच असतात. त्याच्यामुळे कामाचा लोड एवढाच जाणवत नाही. आणि त्याच्यामध्ये आखणी आहे. आता महत्त्वाचे विषय आखणी वगैरे आहेत. हां, तर आखणीमध्ये जर आपण विचार केला तर आखणीला थोडा वेळ द्यावा लागतो. तर त्याच्यामध्ये दोन प्रकार येतात. एक आपली नॅचरल पद्धतीची आखणी येते आणि एक रेग्युलर पद्धतीची येते. रेग्युलर पद्धतीची आखणी लवकर होते. जर नॅचरल पद्धतीची असेल तर एखाद दीड तास जातो सगळ्या, कारण का पूर्ण काम आपलं बारकाईने करावं लागतं. त्याच्यानंतर इतर कामं येतात पेंटिंगची वगैरे. त्या कामांना सुद्धा वेळ जातो. पेंटिंगला मुळतः पेंटिंगमध्ये पण थोडा वेळ आपल्याला घ्यावा लागतो. अशा पद्धतीने आपण ती कामं करतो. आणि इतर कामं आहेतच, म्हणजे कपडे भरणे, शाई, ह्या कामांना पण थोडा थोडा वेळ जातो. तसतशी प्रत्येक कामांवर मंडळी आपण तशी केलेली आहे सेट, ती व्यवस्थित काम सगळे करते. पण पेंटिंगचं जे काम आहे ना, ते साधारणतः आपण एक 40 ते 45 दिवस अगोदरपासून आपण पेंटिंगचं काम सुरुवात करतो. आणि त्याच्यामध्ये साधारणतः पेंटिंगच्या वेळेला आपण एक 12 ते 15 कारागीर किंवा त्याहूनही अधिक कारागीर घेऊन आपण ते काम करतो पूर्ण. त्यामुळे आपलं काम हे चांगल्या प्रकारे आणि अगदी म्हणजे वेळे अगोदर आपण पूर्ण करतो.
नंतर हा पहिल्यांदा स्वच्छ हे करायचा.
कुठला आहे तो? संतोष स्वागत घेतला होता ना स्वागत. ते मला पण हे करायचं ना ब्रश चल हा आणि सगळ्यांचा ब्रश फिरवते निघाला.
काय लावताय? व्हाईटिंग पावडर. व्हाईटिंग पावडर लावताय.
हा हो पटत पाहिजे ना.
पूर्ण मातीचा आहे गणपती.
अरे संतोष तो सापाचा साठे कुठे ठेवला आहे ना?
इकडे सुल्या आहे.
किती पण फरक आपल्या हातात आहे.
हा बघा इकडे एक गणपती आहे. पूर्णपणे एक फेटा लावलेला गणपती मस्त सजवलेला आहे. बघा कसा फेटा लावलाय, लांबून तुम्हाला दाखवतो. हा बघा आता आतमध्ये आपण आलोय आणि हा पण बघू शकता एकदम डिझाईन केला आणि कलर लुक मध्ये आहे. आणि बॉडी कलर पण बघा मस्त आखणीकाम पण आहे, पूर्ण एकदम रिअल वाटतंय. आणि आखणीकाम बघा भरपूर असे इकडे गणपती तयार झालेत. बघा लांबून लांबून ऑर्डर असतात या पद्धतीचे तयार केलेले इकडे गणपती एकदम पॅकिंग करून ठेवले.
हॅलो.
हा बघा इकडं कोळी राजा आहे, दुसरा पण चाललाय इकडं.
हे भगवान
सगळे आता टेम्पोत बसलेला आणि इकडं जागा नाही ना तर तिकडं नेतात. छोटी मूर्त पण आहे. हे बघा छोटी मूर्त तुम्हाला दिसतंय लाडूवाला.
नाही, पिशवी, हा पिशवी टाकून.
असं हे सुंदर मूर्ती आहे. पावसाचं पाणी बिणी लागलं तर त्यासाठी पॅकिंग सुद्धा आहे, पिशवी म्हणजे व्यवस्थित एकदम फुल पॅकिंग करून घेतात. सुळ्या आणि रोहित आहे. गणपती व्यवस्थित आतमध्ये लावतात.
म्हणजे भाऊ ह्याला इकडे घ्या थोडा.
अजून एक गणपती येतात.
साईडला घे थोडा, साईडला घे.
चला, कोळी राजा पूर्ण तयार झाला आहे.
तो हे पाहिजे ना. बारीकच.
आहे मी आयलू.
पण झालंय ना, आपण घे राहते ना.
पण टेकलाय नाही ना.
बरेच गणपती टेम्पोमध्ये बसवलेत.
ह्याला पिशवी सावकाश टाका.
राहू दे, नाही ते नंतर टाका तिथं.
एवढे आता भरलेत किती, 10-15 असतील ना?
हा, 15 एक आहेत.
15 एक आहेत आता. पाला चालू टेम्पो. धारायला मस्त. हा सीन भारी येईल ना.
घर नको घेऊ, जाम पसारा आहे.
अरे काय ना.
हे गॅप ठेवायला लागेल ना. माझा पायतरी पडला. सुरेश मारला. दोघं जण वर हा, दोघं जण खाली जा.
पण आत्ता गणपती आणून ठेवले, गणपती उतरवतात.
चावी घरी आहे.
हे घे.
नाही, इथं येईल इकडं आता, उद्या येईल.
एवढे गणपती उतरवून तर घेतलेत, अजून आहेत 2-3. पाऊस आला, पाऊस पाऊस आला बघा. तर मित्रांनो, गणपती उतरवून झालेत आणि इकडं आपण गावामध्ये आलोय मजगावमध्ये. तर रोहन दादानी पण मस्त एक माहिती दिली, असे कलर पेंटिंग वगैरे कसे करतात काय. शाडू मातीचे गणपती एक नंबर बनवतात. आखणी काम तर आपल्याला एक नंबर वाटतंय. नक्की इकडे व्हिजिट करा मित्रांनो, श्री समर्थ कला मंदिर या कारखान्यामध्ये. तर नंबर देतच तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर चला मित्रांनो, पाऊस पण जोरदार आला आहे. तर आजची व्हिडिओ नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडता व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा व्हिडिओ. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.